नमस्कार. आज आपण संस्कार दीपिका या मालिकेचा पहिला भाग पाहणार आहोत आणि या पहिल्या भागामध्ये आपण गर्भाधान हा संस्कार बघणार आहोत. मला प्रत्येक वेळेस प्रश्न पडतो, प्रत्येक मनुष्याचं आयुष्य कुठून सुरू होतं? विचार करा बरं, शाळेतून, कॉलेजमधून? तर याचं उत्तर बिलकुलच नाही. तर आपलं आयुष्य सुंदर होतं आणि सुरुवात होते ती आईच्या गर्भामध्ये. आणि म्हणूनच संस्कृतीत सांगितल्याप्रमाणे आपल्या सगळ्यांच्या जीवनातील पहिला संस्कार म्हणजे गर्भाधान संस्कार. हा फक्त विधी नाही आहे, तर ही एक पालकांची जबाबदारी आहे. आपली पिढी समृद्ध व्हावी, विचारवान व्हावी, गुणवान व्हावी यासाठी हा बाळ जन्माला येण्यापूर्वी किंबहुना आईला गर्भधारणा करण्यासाठी, उत्तम बीज निर्माण होण्यासाठी केला जाणारा हा संस्कार आहे आणि म्हणूनच या संस्काराला विशेष महत्त्व आहे. बाळ जन्माला येण्यापूर्वी सुद्धा काही विशिष्ट भाव, भावना, विचार आणि गुण याचा जर आपण समतोल राखला तर उत्तम बीज त्या गर्भामध्ये धारणा केली जाते आणि त्या उत्तम बीजामुळेच उत्तम गर्भसंस्कार केला जातो आणि गर्भधारणा होते. त्यामुळे आपली ही जर भारतीय समृद्ध पिढी निर्माण करायची असेल तर आपल्याला पहिले उत्तम बीज पेरण्याची गरज आहे. मग ती बीज कुठली असावी? तर संस्कृतीची असावी, विचारांची असावी आणि त्यासाठीच हा गर्भाधान संस्कार आपण करत असतो. म्हणून लक्षात ठेवा, ज्यांना कोणाला आपल्याला गर्भाधानाबद्दल विशेष माहिती पाहिजे त्यांनी आमच्याशी संपर्क करा, आमच्या संपर्कात या. तुम्हाला गर्भाधानाबद्दल अजून विशेष माहिती आम्ही सांगू. लक्षात ठेवा, गर्भाधान संस्कार भावी भारताच्या तेजस्वी उजेडाची प्रथम ठिणगी आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, संस्कार रुजवा, समाज घडवा आणि संस्कृतीला उजाळा द्या. आणि अशा विविध माहितीसाठी आपण आमच्याशी संपर्कात या. नमस्कार.